आज कशाची रस्सा भाजी करायची किंवा आमटी करायची, तर आजचा आमटीचा प्रकार आहे मस्त झणझणीत चमचमीत अशी बाजार आमटी. त्यासाठी एक वाटी तूर डाळ, एक वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ, ह्या तिन्ही डाळी घ्यायच्या आणि स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायच्या आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्यामध्ये एकदम बारीक असं शिजवून घ्यायचं. शिजवून घेतलेली आहे बघा आणि मस्त मऊ शिजलेलं आहे. आता त्यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. खिसलेले खोबरं, कोथिंबीर, आलं, थोडंसं तीळ आणि खसखस आणि भरपूर लसूण ह्याचं मिक्सरला छान असं वाटण तयार करायचं. हे झाले वाटण. आता आपण मसाले पाहूया. लाल मिरची पावडर, धने पावडर, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, हळद, गरम मसाला मसाला एवन मसाला, थोडीशी कसुरी मेथी, टेस्टिंग पावडर. कसुरी मेथीमुळे आमटीला खूपच छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ. हे झाले आपले सर्व मसाले. आता ह्या आमटीला मस्त अशी फोडणी देऊया. एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये कढीपत्ता घेतला, कढीपत्ता चांगला तडतडून दिला, जिरे मोहरी घातली, तेही छान तडतडलं आणि त्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घेतलं आणि मस्त असं गॅसवर ते छान परतलं. आता ह्यामध्ये जाणार मसाले. सर्व मसाले घातले, मीठ पण त्यामध्येच घालून घेतलं आणि मंद गॅसवर छान असं एक दोन मिनटं परतून घेतलं. त्यानंतर ह्यामध्ये जाणार शिजवलेल्या सर्व डाळी. शिजवलेल्या डाळी घेतल्या आणि त्यामध्ये लागेल असं गरम पाणी घातलं. तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर कमी पाणी घालायचं, पातळ पाहिजे असेल तर थोडंसं जादा घालायचं. छान असं पाणी घातलं आणि त्याला मंद गॅसवर ह्या आमटीला चांगली उकळी येऊन दिली आणि त्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर पेरून घेतली. ह्या आमटीचा छान असा सगळा वास घरामध्ये यायला लागलेला आहे. एकदम टेस्टी ही आमटी, बाजार आमटी आपली तयार झालेली आहे. ही आमटी मकाच्या भाकरीबरोबर ओला कांदा आणि त्यामध्ये लिंबू पिळून मस्त अशी टेस्टी लागते. तुम्ही कुठल्याही भाकरी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. असे छान छान रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.